सगळ्या समाजाला एक आमंत्रण आहे आमंत्रण माझं नाही जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू भंडारा डोंगर गोरवाडा डोंगर भामचंद्र डोंगर समिती या सगळ्याच आमंत्रण आहे काय आमंत्रण आहे येणारी तुकाराम महाराजाची बीज मोठ्या आपल्या पुण्याईने आलेली आहे तीनशे पंच्याहत्तर क्रमांकाची बीज आहे महाराज म्हणजे माझ्या तुकवरायला वैकुंठला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष म्हणजे तीनशे वर्षानंतर आलेला हा अमृत महोत्सव फार पुण्यही नाही हो येतो महाराज आणि मग असा हा अमृत महोत्सव तर आपल्याला सर्वांना पारायला लिहायचं अतिशय गोड पारायला गाथा पारायला कुठं जिथं गाथा लिहिला तिथंच गाथा पारायली वा तिथं गाथा लिहिला तिथली काही ऊर्जा असेल का नाही तुकाराम महाराजाची कुठं भांडारा डोंगर धन्य हा भांडार पर्वत जाण याशी पांडुरंगाचे लागले चरण महिपती महाराज वर्णन करतात धन्य देहू पुण्य क्षेत्र पूर्ण पूर्ण क्षेत्र पूर्ण पुण्य क्षेत्र वैष्णव जन अवतरला धन्य पुण्य पुण्यभूमी ठाव नांदे तेथे दे देव पांडुरंग असं पुण्य पावन देहूला भलं मोठ गाथा पारायले सगळ्याला विनंती सगळ्यांनी यायचे महाराज प्रत्येकाने पारायणाची तारीख आहे नऊ मार्च ते सतरा मार्च आठ मार्चला मुक्कामी यायचे भंडारे नऊ मार्चला पारायण सुरू होईल चार यक ते सहा काकडा भजन सहा ते सात तुकोबराची स्तुती निळोबरायने गायलेली सात ते अकरा संगीत गाथा पारायण एका बंगाली एकचाल एका बंगाली एक चाली चालू तर पाऊस पडणार महाराज वा अकरा ते साडेबारा पुणे जिल्ह्यातली कीर्तन आहे एका एका एक खेड एक हवेली तालुक्याला एक मावळ तालुक्याला एक अशा तालुक्याला कीर्तन दिले मग साडे बारा वाजता दीड लाख भाकर येणार पुणे जिल्ह्यातून इथं पुणेकर बरीच मंडळी मार ही सगळी गाव बसवलेली त्यात आखा खेड तालुका आम्ही तिथंच जोडल्या नाही मग सकाळ भाकर येणार दीड लाख बाकीचा स्वयंपाक तिथं तुम्ही काहीच करत नाही नुसत महारायण जेवणे भजन भोजन करू भजन भोजन धनी घेऊन नारायण आणि मग साडेबारा ते तीन भोजन विश्रांती तीन ते पाच तुकाराम महाराजाचं चरित्र आपल्याला नाविन्यपूर्ण तुम्ही एकच नाथाचा प्रसंग ऐकला निवृत्तीनाथाचा उज्जैन असे नाविन्यपूर्ण प्रसंग ऐकायला पाच ते सहा हरिपाठ आणि सहा ते आठ महाराष्ट्रातल्या दिग्गज कीर्तन आहेत आदरणीय चंद्रशेखर महाराज देगलोरकर चैतन्य महाराज देगलोरकर जयवंत महाराज बोधले बंडातात त्या कराडकर आदरणीय गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत आदरणीय महादेव महाराज राऊत पोपट महाराज कासारखेडकर एकनाथ महाराज सद्गीर मुकुंद काका जाट देवळेकर वा अशी गोड कीर्तन आहे आणि मग बीज आहे सोळा तारखेला तर सोळा तारखेला सकाळी दहा ते बारा कीर्तन होईल बीजेचं आणि मग बारा वाजता एक लाख लोकांना मांडे भोजन खानदेशातील साक्री तालुका वारकरी सेवा मंडळ धुळे तालुका वारकरी सेवा मंडळ आणि सटाणा मालेगाव देवळा चांदवड कळवण ही मंडळी मांडी घेऊन येणार असं सुंदर नियोजन परत तुम्ही म्हणाल की हा उत्सव पाहिला आता काही पायाची असा उत्सव आहे आहे नऊ मार्च ते सतरा मार्च आहे पहिले असे चार येत आपल्याला नाही माणसं प्रसन्न माणूस कुठं जा तितकीच माणसं आपल्याकड काहींनी पैसा कमवला कदम मावलीने माणसं कमवली पहिलं पारायला हे नऊ मार्च ते सतरा मार्च ते याची आठ मार्चला मिरवणूक ठेवलेली ते होते भांडारा डोंगर तीनशे पंच्याहत्तर पताका तीनशे पंच्याहत्तर तुळशी तीनशे पंच्याहत्तर कळशी तीनशे पंच्याहत्तर पकवास तीनशे पंचाहत्तर चोपदार तीनशे पंच्याहत्तर विनेकरी तीनशे पंच्याहत्तर कीर्तन कीर्तनकार आता काय सांगायचं मिरवणूक इतिहासात पहिली मिरवणूक अशी निघून राहिली बांधवात सगळा मिडीएया येणार मिरवणुकाला विजेच्या दिवशी शांती ब्रह्म मारुती महाराज कोरेकर यांच्या शुभ हस्ते भांड्या डोंगरावर गोराड्या डोंगरावर भामचंद्र डोंगरावर देहूवर आणि वैकुंठ गमन स्थानावर शांती ब्रह्म मारुती बाबा यांच्या हस्ते हेलिकॉप्टरतून पुष्पवृष्टी केली एक जण हेलिकॉप्टर द्यायला तयार झाला माणसं मी म्हणजे माणसं ऐकत येत आहे एवढं सुंदर नियोजन आहे तर सगळ्यांनी पाहायला यायचंय एकट्याने पारा नेहायचं नाही जोडी जन्माचा सुंदर पारायने सगळ्याला विनंती आहे नऊ मार्च ते सतरा मार्च पहिलं पारायण देऊ लगेच दुसरं पारायण सिद्ध टेक गणपती तिथं गाव आहेत महाराज तिथं तेवीस मार्च ते तीस मार्च सिद्धटेक टेक गणपती भीमा नदीच्या काठवर पारायण आहे महाराष्ट्र तिथं तर लय आहे ते झालं भारा का तिसरं पारायण साईबाबांचं चरित्र ज्यांनी लिहिलं जगप्रसिद्ध साईबाबा जगात साईबाबाला ज्यांनी आणलं ते संत कवी दास गणू महाराज आकोलणे त्या पारायणाची तारीख सोळा एप्रिल तेवीस एप्रिल आणि शेवटचं पारायण ओतूर गुरुचेतूर गुरु। ओतूरला आहेत महाराज जुन्नरला ही मंडळी त्याच भागात त्याला जुन्नर आंबेगाव खेड तर शेवटचं पारायण अठरा मे ते पंचवीस मे हे चार पारेने जो करेल त्याला चार मुक्तीचा तो अधिकारी होणार म्हणा सलो कथा समीपथा सलोपथा म्हणजे म्हणून सगळ्यांना विनंती आहे एवढ्या चार पारायणाला